नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, जे चॅनलवर नवीन असतील आणि व्हिडिओ बघत असतील तर त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यामध्ये, संगमेश्वर तालुक्यामध्ये जागा विकत घेण्यास माझी मदत होऊ शकते. तर मंडळी, आपण आज आलो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यामध्ये असलेला हा प्लॉट आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. पूर्ण प्लेन सपाट जमीन आहे. प्लॉटला चिरे कंपाऊंड पूर्ण घातलेला आहे आणि 5 हापूसची मोठमोठाली झाडं आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. एक पाण्याची विहीर आहे, तिला भरपूर पाणी, मोठ्या प्रमाणात पाणी आता मे महिन्यातसुद्धा या ठिकाणी पाणी अवेलेबल आहे. तसेच प्लेन ग्राउंड मैदान असलेला प्लॉट आहे. प्लॉटमध्ये काप्या फणसाचं एक झाड आहे, तसेच सागवणाचं एक झाड आहे आणि एक पत्रा शेड असलेलं एक घर बांधलेलं आहे. एक 500 स्क्वेअर फूटचं घर या ठिकाणी 500 550 स्क्वेअर फूटचं एक घर बांधलेलं आहे आणि पाठच्या साईडला टॉयलेट बाथरूम, आतमध्ये 2 बेड, हॉल, किचन असं हे घराचं स्वरूप आहे. आणि घराच्या पाठीमागे पाण्याची विहीर या ठिकाणी खोदलेली आहे मालकाने. पाणी भरपूर आहे, मोठ्या प्रमाणात पाणी आहे, पाण्याची कोणतीही चिंता नाही आहे. लाईट कनेक्शन आलेलं आहे आपल्या प्लॉटमध्ये. अशा प्रकारची जागा तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे असलेला हा प्लॉट आहे. मुंबई गोवा ह्यापासून फक्त मोजून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच लांजा जी मुख्य बाजारपेठ आहे त्या मुख्य बाजारपेठेपासून फक्त मोजून 4 किलोमीटरच्या अंतरावर असलेला हा प्लॉट आहे. मुख्य डांबरी रोडला टचमध्ये असलेली जागा आहे. टोटली 10 गुंठेचा प्लॉट आहे. वर्ग 1ची जमीन आहे, सातबाराला एकच नाव आहे, क्लिअर टायटल असलेली जागा आहे. प्रॉपर्टी खूप छान आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, आजूबाजूला वस्ती आहे. अशा प्रकारची जागा जर तुम्ही शोधत असाल आणि तुम्हाला घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही या प्लॉटला व्हिजिट करू शकता किंवा स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही नक्कीच या ठिकाणी घेऊ शकता. तर मंडळी, असेच प्रॉपर्टीची व्हिडिओ तालुका संगमेश्वर असेल, तालुका लांजा असेल आणि तालुका रत्नागिरी असेल तर या ठिकाणी तुम्हाला या 3 तालुक्यामध्ये जागा विकत घ्यायची असेल आणि घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता, संपर्क करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि तुम्हाला लो बजेटच्या प्रॉपर्टी नेहमी बघायला मिळतील. तसेच प्रॉपर्टीची ही डील तुम्हाला मालकासोबत डायरेक्टली करून दिली जाईल. कोणतीही म्हणजे अडचण तुम्हाला या ठिकाणी होणार नाही आहे. अशा प्रकारे काम पूर्ण विश्वासाने या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टीची खरेदी विक्री करून दिली जाणार आहे. तसेच संगमेश्वर तालुका असेल, लांजा तालुका असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे लोक हा व्हिडिओ बघत असतील आणि ज्या लोकांना आपल्या प्रॉपर्टीज विकायच्या असतील किंवा NA plotting करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता. NA प्लॉटिंगसाठी तुम्हाला काही जमिनी हवी असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता किंवा तुम्हाला तुमची प्रॉपर्टी स्वतःची विकायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारच्या प्रॉपर्टीज तुम्हाला नेहमी बघण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवावा लागेल, जेणेकरून नेहमी अपडेट तुम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मिळून जातील. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.